मुंबईचा युवा फलंदाज पृथ्वी शॉ याचा रणजी करंडकाच्या उपांत्य फेरीसाठी मुंबईच्या संघामध्ये समावेश झालेला आहे. मुंबई आणि तामिळनाडू संघांमधला हा सामना 1 जानेवारीपासून राजकोटमध्ये खेळवला जाईल. त्यासाठी मुंबईचा संघ जाहीर झाला आहे. मुंबईच्या संघात केवळ एकच बदल म्हणजे सलामीवीर केविन डी अल्मेडा ऐवजी पृथ्वी शॉ याचा समावेश झाला आहे. मुंबईचा नेहमीचा सलामीवीर अखिल हेरवाडकर तसंच शुभम रंजने हे दुखापतग्रस्त असून रोहित शर्मा आणि अजिंक्य रहाणे हे मुंबईचे दिग्गज फलंदाजही रणजी सामन्यात खेळू शकणार नाहीयेत. त्यामुळे पृथ्वी शॉला संधी देण्यात आली आहे. पृथ्वीने नुकताच भारताला 19 वर्षाखालील वयोगटाचा आशिया चषक जिंकून देण्यात महत्त्वाचं योगदान दिलं होतं. त्यामुळे पृथ्वीला मुंबईच्या वरिष्ठ संघात स्थान देण्यात आल्याचं मुंबईच्या निवड समितीचे अध्यक्ष मिलिंद रेगे यांनी स्पष्ट केलंय. मुंबई रणजी उपांत्य फेरीसाठी मुंबईचा संघ नेमका कसा आहे आपण त्यावरती एक नजर टाकूया. आदित्य तरे कर्णधार आणि यष्टीरक्षक, प्रफुल्ल वाघेला, श्रेयस अय्यर, सूर्यकुमार यादव, सिद्धेश लाड, अभिषेक नायर, शार्दुल ठाकूर, बलविंदर सिंग संधू, तुषार देशपांडे, रॉयस्टन डियाज, सुफियान शेख यष्टीरक्षक, विजय गोहिल, अक्षय गिराप, एकनाथ केरकर आणि पृथ्वी शॉ यांचा समावेश असेल रणजीच्या उपांत्य फेरीसाठी मुंबईच्या संघात. आणि मुंबई क्रिकेटचं भवितव्य म्हणून पृथ्वी शॉकडे पाहिलं जात आहे. पृथ्वीच्या कारकिर्दीवरती आपण ग्राफिक्सच्या मदतीने एक नजर टाकूया. पृथ्वी शॉचा जन्म 9 नोव्हेंबर 1999 साली झालेला आहे. 17 वर्षाचं अवघं वय आहे त्याचं. 2010 पर्यंत क्रिकेट खेळण्यासाठी विरार ते वांद्रे असा रोज तो ट्रेनने प्रवास करायचा. रिझवी स्प्रिंगफील्ड शाळा आणि MIG क्लबचं त्याने प्रतिनिधित्व केलेलं आहे. 2013मध्ये रिझवीकडून त्याने अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी बजावलेली होती. 2014 साली इंग्लंडच्या यॉर्कशायर लीगमध्ये पृथ्वीची प्रभावी कामगिरी दिसून आली. त्याचबरोबर त्याने मुंबईच्या 16 वर्षाखालील संघाचं नेतृत्व सुद्धा केलेलं होतं. अंडर 19 आशिया चषक स्पर्धेत त्याने भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. अंडर 19 आशिया चषक स्पर्धेत 2 सामन्यात त्याने 75 धावा केल्या. याच स्पर्धेच्या फायनलमध्ये त्याने सलामीला 39 धावांची खेळी केलेली होती. सचिन, रोहित आणि रहाणे यांच्यानंतर मुंबईचं भविष्य म्हणून पृथ्वी शॉकडे पाहिलं जात आहे.